ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पोलीस अधिकाऱ्याचा गणवेश परिधान करून हॉटेलमध्ये जाऊन दमदाटी करणाऱ्या तोतया पोलिसाला पनवेल शहर पोलिसांनी ताब्यात घेतले. सत्तावीस मार्च रोजी सलमान तजमुद्दीन मुलानी, वय एकतीस, राहणार यशोदीप कॉम्प्लेक्स, माणिक चौक, चाकण, पुणे याने पोलीस उपनिरीक्षकाचा युनिफॉर्म घालून स्वतः पोलीस अधिकारी आहे असे भासवले आणि सीताज हॉटेल, गोल्ड डिक्कर, कोळखे, पनवेल येथे जाऊन हॉटेल मॅनेजर यांना काल माझ्या मैत्रिणीला हॉटेलमध्ये शिवीगाळ करून कामावरून का काढून टाकले, आत्ता तिचा हिशेब कर, तिला कामावर घे, नाहीतर तुझा हॉटेल बंद करून टाकीन अशी धमकी दिली व हॉटेल मॅनेजरला मारहाण केली. हॉटेल मॅनेजरने पनवेल शहर पोलीस ठाण्यात फोन करून पुण्यावरून पोलीस अधिकाऱ्याचा ड्रेस घालून आलेल्या पोलीस अधिकाऱ्याने विनाकारण धमकावून मारहाण केल्याची माहिती दिली. यावेळी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वपोनी नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक अंजुम बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी व अंमलदार हे हॉटेल सीताज येथे गेले. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक म्हणून सांगणारे सलमान यांच्याकडे विचारपूस केली. यावेळी तो पोलीस अधिकारी नसल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर त्याला ताब्यात घेण्यात आले. आरोपी विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याने आणखी इतर कोणाला फसवले आहे का याचा तपास सुरू आहे.